उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत वैजापूरचे माजी उपनगराध्यक्ष शेख अकिल शेख गफूर यांचा मुंबई येथे मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. त्यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शेख रियाज, शेख अकील, शेख इरफान, शेख गनी, ॲडव्होकेट राफे हसन, अल्ताफ बाबा, अकिल कुरेशी, सय्यद हिकमत काका, सुलतान कुरेशी, बाबा त्रिभुवन, धर्मेंद्र त्रिभुवन, भागीनाथ त्रिभुवन, हरी बागुल, ताहेर शेख, मकसूदभाई यांच्यासह शहरातील व तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, माजी नगरसेवक, सरपंच, कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील, प्रदेशाध्यक्ष तथा कोषाध्यक्ष शिवाजीराव पाटील गर्जे, सतीश चव्हाण, विक्रम काळे, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज ठोंबरे, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.